कर्जतमध्ये साकारण्यात येणार भव्य दिव्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, आमदार महेंद्र शेठ थोरवे वचनाला जागले. नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान म्हणून शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत कर्जत नगर परिषद हद्दीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधणे या कामाकरिता पाच कोटी इत इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. या प्रकल्पाबाबत चर्चा करण्यासाठी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत येथील बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी बैठक संपन्न झाली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब भवनाच्या प्रस्तावित डिझाईनची पीपीटी सादर करण्यात आली. आमदार महेंद्र शेठ थोरवे हे वचनाला जागणारे आमदार आहेत. कर्जत खालापूर मतदारसंघाचा कायापालट करत असताना विकासाची गंगा आणणारे आमदार महेंद्र शेठ थोरवे असल्याची चर्चा आहे. महाराष्ट्र news live, Riya Kharade, Rasayani.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.